केवळ विद्वानांचाच नाही तर सर्वसाधारण जनांचा उद्धार करण्यासाठी श्री दत्तावतार दत्तांचा जन्म झाला. परम करुणामय दत्त भगवानांनी वारंवार वेगवेगळे अवतार घेऊन दीनजनांचा उद्धार केला आहे. श्री dattagurunचे तत्व कल्पनातीत आहे. अवधूत स्वामींच्या रूपामध्ये प्रसिद्ध झालेल्या या लीलामूर्तींचे एक गृहस्थ रूप पण आहे. ही माहिती बऱ्याचशा पंडितांनाही माहीत नाही. नित्य अनेक रूपात प्रकट होणारे स्वामी गृहस्थ रूपात मात्र अनघा स्वामी म्हणून ओळखले जातात. त्यांच्या पत्नीचे नाव अनघा देवी आहे, जी साक्षात लक्ष्मीचा अवतार आहे. हे दाम्पत्य नित्य तपोमय जीवनाने भक्तांना ऐहिक सुख तत्वज्ञानाद्वारा अनुग्रहित करत असतात. अनघा माता, ज्यांना अनघा लक्ष्मी म्हणून ओळखले जाते, ही dattatreyयांची पत्नी आहे. ती महासरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तीनही देवींचे स्वरूप मानली जाते आणि अनघ हे त्यांचे दत्त स्वरूप आहे.
अवधूत चिंतन श्री gurudevdatt.